नमस्कार, Moraiya Recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने ओल्या वाटाण्याची रस्सा भाजी. ती कशी बनवायची ती आता आपण बघूया. सगळ्यात आधी आपल्याला वाटाणे सोलून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी इथे एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वाटाणे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत, त्या मिक्सरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे थोडीशी जास्तच अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीकही पेस्ट करायची नाही, थोडीशी ओबडधोबड अशी पेस्ट करायची आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि थोडीशी 3 चमचे मी अशी याची पेस्ट बाजूला काढून ठेवलेली आहे, ती आपण रस्सामध्ये वापरणार आहोत. आता आपण याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेऊन टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊया. आणि मी इथे 2 चमचे गव्हाचे पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ वापरलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचे नाही, असेच हे चांगले पीठ मिक्स करून घ्यायचे. आता आपण वड्या उकडतो ती चाळण घ्यायची आहे. गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती वड्या उकडतो ती चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडेसे मी तेल लावून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पीठ याच्यामध्ये भजी करतो तसे एक एक करून असे पीठ ठेवून घ्यायचे आहे. आपल्याला हे पीठ चांगले उकडून घ्यायचे आहे. तुम्ही गोल आकाराचे गोळेही करू शकता किंवा आपण भजी तेलामध्ये सोडतो तसेही करू शकता. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटं हे पीठ चांगले उकडून घ्यायचे आहे. तोपर्यंत आता आपण रस्सा भाजी कशी करायची ती बघूया. रस्सासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा, लसूण, टोमॅटो, आलं आणि कोथिंबीर. आपल्याला हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे.
आता आपण रस्सा करायला घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे, जिरे तडकले की आपण मिक्सरला वाटून घेतलेले वाटण आहे ते या तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि ते चांगले मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, घरगुती मसाला, धना पावडर आणि चवीपुरते मीठ हे टाकून आता आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावरती एक ताटली झाकून ठेवून त्याच्यावरती मी थोडेसे गरम पाणी करायला ठेवले आहे, म्हणजे आपल्याला ते ग्रेव्हीमध्ये वापरता येईल. आता 2-3 मिनटं झालेले आहेत. बघा मस्त अशी आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपण मगाशी जे बाजूला 2 ते 3 चमचे वाटाण्याची पेस्ट ठेवलेली होती ती आता आपण या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया आणि आता आपल्याला हे चांगले मिक्स करून ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं ही पेस्ट चांगली शिजवून घेऊया. मी याच्यावरती अजून थोडेसे पाणी टाकून ते गरम करून घेणार आहे. आता आपण तोपर्यंत आपण ठेवलेले पीठ उकडले आहे की नाही ते बघूया. हे बघा मस्त असे आता आपले वाटाण्याचे पीठ उकडलेले आहे. आता आपण हे पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त असे आपले हे पीठ वाटाण्याचे शिजलेले आहे. आता आपली ग्रेव्ही चांगली शिजली का ते बघूया. हे बघा मस्त अशी आपली आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढे पाणी टाकून घेऊया. जशी घट्ट जशी पातळ ठेवायची त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. मी गरम केलेले पाणी आहे ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याच्यामधला मसाला चांगला मिक्स करून ते मी पाणी याच्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही आवडते पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्या. आता आपण याला एक चांगली उकळी येऊन देऊया.
आता याला चांगली एक उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जे वाटाण्याचे पीठ उकडून घेतलेले होते ते आता आपण एक एक करून याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि 2 मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवून हे चांगले शिजून घेऊया. हे बघा 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा मस्त अशी आपली वाटाण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. दिसायलाही खूप छान दिसते आणि खायला तर खूपच छान लागते. तुम्हीही एकदा नक्की अशी नवीन पद्धतीने वाटाण्याची भाजी करून बघा आणि तुम्ही केल्यानंतर ती कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.